नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिन्यात असे कोणते झाडं आहेत, रोपं आहेत जे आपण घरी आणल्यानंतर आपल्या घरी किंवा घराच्या परिसरात लावल्यानंतर आपल्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होऊ शकतात. याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत, म्हणून हा video पूर्ण पहा आणि आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, श्रावण महिन्यात केवळ भगवान शिवाची पूजा केल्याने तुम्हाला लाभ मिळत नाही, तर या काळात घरात किंवा घराच्या परिसरात झाडे किंवा रोपं लावल्याने सुद्धा तुम्हाला सुख समृद्धीही मिळते. धार्मिक दृष्टिकोनातून ही झाडे सुख समृद्धी आणि शांती देणारी अशी मानली जातात. पहिलं आहे तुळस. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र वनस्पती मानली जाते. तुळशीला लक्ष्मीचा अवतार देखील म्हटले जाते. अशा स्थितीत जर तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रावण महिन्यात तुळशीचे रोप लावले तर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि तुम्हाला संपत्तीही मिळते. हवा शुद्ध करण्यासोबतच ही वनस्पती अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. त्याची रोज पूजा केल्याने तुम्ही दुःख आणि संकटांपासून सुरक्षित राहू शकता. नंतर आहे शमी. शमीची वनस्पती भगवान शिवाला खूप प्रिय आहे. याशिवाय या रोपाची लागवड केल्याने तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वादही मिळतो. हे लावल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. शमीच्या रोपामुळे कुंडलीत सध्याचा प्रतिकूल शनीही अनुकूल होऊ शकतो. शमीची वनस्पती वास्तुदोष दूर करण्यासाठी आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द राखण्यासाठी देखील उपयुक्त आहे अशी मान्यता आहे. नंतर आहे बिल्वपत्र. आम्ही भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करतो. अशा स्थितीत श्रावण महिन्यात घरामध्ये किंवा घराच्या परिसरात बेलपत्राचे रोप लावल्याने भगवान शंकराची कृपा आपल्या घरात राहते आणि आरोग्याशी संबंधित समस्यांपासूनही आराम आपल्याला मिळू शकतो. शिवपूजेसाठी वापरण्यात येणारी ही वनस्पती तुमच्या घरात, घराच्या परिसरात अवश्य लावा आणि महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करा. नंतर आहे आवळा. आवळा ही वनस्पती धार्मिक आणि औषधी दृष्टिकोनातून खूप चांगली मानली आहे. हे लावल्याने घरात सुख शांती नांदते आणि तुम्हाला भगवान विष्णू तसेच इतर देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. आवळा फळामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, म्हणून तुम्ही त्याची रोपे लावून तुमचे आरोग्यसुद्धा सुधारू शकता. म्हणून आपल्या घराच्या आसपास आवळ्याचे झाड नक्की लावा. नंतरचं आहे पिंपळ. पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूचे रूप मानले जाते. श्रावण महिन्यात घराच्या आसपास, घराच्या परिसरात लावल्यास सर्व प्रकारचे ग्रहदोष दूर होतात आणि घरात सकारात्मकता राहते. पिंपळाचे झाड पर्यावरण शुद्ध करण्यासाठी आणि ऑक्सिजनचे प्रमाण वाढवण्यासाठी देखील प्रभावी आहे. जर तुमच्याकडे पुरेशी जागा असेल तर तुम्ही हे रोप तुमच्या घराबाहेर किंवा परिसरात नक्की लावा.
तर मंडळी, श्रावण महिन्यात उपरोक्त रोपे घरात लावल्याने धार्मिक आणि आरोग्य लाभ होतात. ही झाडे केवळ वातावरण शुद्ध करत नाहीत, तर कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती आणतात. त्यामुळे श्रावणात या पाचपैकी एक रोपं तुम्ही तुमच्या घरात किंवा घराच्या परिसरात अवश्य लावा. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.